बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुल मनावर श्रीखंड पालकमंत्री झाल्यावर मी प्रत्येक केलेलं न्याय लोकांना भेटण्यासाठी आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी जाणार आहे शेवटी मी, मी जिल्ह्याचा पालकमंत्री असलो तरी मी शेवटी ह्या जनतेचा सेवक आहे आणि ओरसला नेहमी मुख्य सगळे शासकीय कार्यालय असल्यामुळे तिथे बसून काम करत असताना ह्याही गोष्टीची आम्हाला जाणीव आहे की वेंगुर्ला करून प्रवास करून येणं डोडामारून प्रवास करून येणं देवगडवरून प्रवास करून येणं हे सामान्य नागरिकांसाठी कित्येक वेळा खर्च खर्चिक असतं त्यांना प्रवाशाचा खर्च लागतो आणि म्हणून ते प्रशासनाकडे आल्या येण्यापेक्षा प्रशासन त्यांच्याकडे जाणं ही एक आमच्या आमची भूमिका आहे आणि त्याचमुळे आज वेंगुर्ल्याच्या तहसीलदार कार्यालयामध्ये आम्ही जनता दर्शनाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि जनतेने जनतेचे प्रश्न सोडवणं जनतेचे प्रश्न ऐकून घेणं आणि प्रामुख्याने तहसीलदार कार्यालय जे ह्या तालुक्याचं शासकीय मुख्यालय ज्याला आपण म्हणतो ते असल्यामुळे जनतेला इथले कमीतल्या किमी येण्याची संधी मिळाली पाहिजे किंबहुना एकदा आल्यावर तोच प्रश्न सोडवण्यासाठी परत येण्याची संधीच मिळता कामा नाही हा अनुभव जनतेला मिळावा या दृष्टिकोनातून आमच्या तहसीलदारांबरोबर आणि प्रांत होते आणि त्यांच्या सर्व संबंधित खात्या प्रमुखांबरोबर तालुक्याच्या आम्ही आज संवाद साधला जनतेचे प्रश्न सोडवले आणि माझी अपेक्षा एवढीच आहे की प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदारांनी आपल्या कार्यालयामध्ये झिरो पेंडेन्सी म्हणजे कुठलेच विषय प्रलंबित ठेवू नका उदाहरण आमच्या राज्याचे मुख्यमंत्र्यांचं धोरणच आहे की प्रत्येक शासकीय कार्यालयाने झिरो पेंडेन्सी हा एकंद्रित प्रक्रिया राबवावी जेणेकरून आपल्याकडे येणारा कुठलाच प्रश्न हा प्रलंबित असू नये कुठले दाखले देण्याचे विषय प्रलंबित असू नये जनतेचे कुठलेच प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून जास्त जास्त वेळ द्यावा जेणेकरून जनतेचा विश्वास शासनावर आणि शासनाच्या अधिकाऱ्यांवर आणि प्रशासनावर वाढला पाहिजे या दृष्टिकोनातून हा एक छोटासा प्रयत्न होता त्याच पद्धतीने आज जसं वेंगुर्ल्यामधून सुरुवात केलेली आहे मी माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सगळ्यात तालुक्यांपर्यंत अशाच पद्धतीने मी जाणार आहे आणि जनतेचे दर्शन घेऊन त्यांची जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मी पुढाकार घेणार बाबा आज येताना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता हो म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटते मलाही खावीशी वाटते <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाव चुट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम